Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेले आहे मस्त असे खमंग methiche parathe. माझ्या पद्धतीने एकदा methiche parathe बनवून बघा, एकदम लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे मस्त methiche parathe तयार होतात, तुम्ही बघू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा, इथं मी एक वाटी मेथीची पाने आणि देठ घेतलेले आहेत. देठ आवर्जून घ्या, पौष्टिक असतात आणि हे देठ चवीलाही खूप छान लागतात, त्यामुळे देठ टाकून देऊ नका. methiche parathe पौष्टिक व्हायला हवेत, यामुळे देठ आणि पाने दोन्हीही स्वच्छ धुवून अगदी बारीक चिरून मी इथं एक वाटी methi घेतलेली आहे. परत आपल्याला इथं एक वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे, 2 ते 3 चमचे बेसन घेतलेलं आहे, 3 चमचे इथं मी दही घेतलेलं आहे. आणि बघा इथं मसाल्यामध्ये मी काय काय घेतलेलं आहे, तर 1 चमचा इथं मी धने जिरे पूड घेतलेला आहे, अर्धा चमचा तिखट पूड आहे, चवीपुरतं मीठ आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा ओवा आहे आणि मिरचीची पेस्ट आहे 2 चमचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲडजस्ट करू शकता. आता बघा, इथं मी एका परातीमध्ये सगळ्यात आधी methi घेते, याचमध्ये आपण दही घालून देऊयात. बघा, दही घातलेलं आहे. यानंतर आपले सगळे मसाले घालून देऊयात. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये तीळसुद्धा वापरू शकता. बघा, आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. मीठ आपण घातलेलं आहे, लक्षात असू द्यात. आता आपण याच्यामध्ये बेसन घालून देऊयात. बेसन व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालून देऊयात. बघा, गव्हाचं पीठ घातलेलं आहे. आता आपण चपातीला जशी कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडीशी पातळसर अशी आपल्याला कणिक भिजवायची आहे. शक्यतो पाणी थोडंच वापरा, कारण की मेथीच्या पानांना पाणी सुटतं, त्याच्यामुळं काळजीपूर्वक थोडं थोडं करत पाणी ॲड करून आपल्याला कणिक मळून घ्यायचे. बघा, आपली कणिक मळून झालेली आहे. आता आपण चपातीपेक्षा थोडीसे लहान साईजचे गोळे करून घेऊयात. तर बघा, या साईजचे आपल्याला सगळे गोळे करून घ्यायचे आहेत. दही घातल्यामुळं आपले जे पराठे आहेत ते अगदी लुसलुशीत आणि मऊसूत होतात. ठीक आहे, बघा इथं या साईजचे व्यवस्थित असे 7 गोळे तयार झालेले आहेत. आणि आता आपण पराठे लाटायला घेऊयात.
तर बघा, सगळ्यात आधी आपण एक गोळा घेणार आहोत आणि तो पिठामध्ये व्यवस्थित गोळवून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने पीठ लागलं पाहिजे. आणि मी काय करणार आहे, सगळ्यात आधी सगळे पराठे लाटून घेणार आहे आणि मग व्यवस्थित भाजून घेणार आहे. तर बघा, अगदी पातळ असा आपल्याला पराठा लाटायचा आहे. व्यवस्थित गोल फिरवत एकदम पातळसर आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघितलं, एकदम व्यवस्थित असा पातळ आपला पराठा लाटून झालेला आहे आणि हा पराठा आपण आता बाजूला ठेवून देऊयात. बघा, सगळे पराठे माझे लाटून झालेले आहेत, एकावर एक ठेवलेले आहेत, अजिबात चिटकत नाहीत, काळजी करू नका. तर बघा, आता आपण सगळे पराठे भाजून घेणार आहोत. इथं मी तवा ठेवलेला आहे आणि फुल गॅसवरती आपल्याला पराठे भाजायचे आहेत. फुल गॅस फ्लेम ठेवूनच पराठे भाजायचे, याने पराठे आपले मऊ लुसलुशीत होतात, वातड होत नाहीत. इथं मी तेल लावलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बटर किंवा तूप लावून घेऊ शकता. बघा, फुल फ्लेमवर 15 ते 20 सेकंदात आपला पराठा व्यवस्थित भाजून तयार होतो. बघा, व्यवस्थित शेकला गेलेला आहे पराठा. आता असे करत मी सगळेच पराठे व्यवस्थित शेकून घेते. तर फ्रेंड्स, बघितलं किती मस्त असे पराठे झटपट तयार होतात आणि पौष्टिकही असतात. लहान मुलांना तुम्ही या पराठ्याचा रोल करून देऊ शकता, मुले अगदी आवडीने खातात आणि टिफिनमध्ये देण्यासाठी हा एक मस्त ऑप्शन आहे. परत आपण प्रवासात सुद्धा हा पराठा घेऊन जाऊ शकतो. हे पराठे तुम्ही दहीबरोबर, लोणच्याबरोबर, सॉसबरोबर किंवा अगदी नुसतेही खाऊ शकता, चवीला खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने आपले मऊ लुसलुशीत आणि झटपट होणारे methiche parathe तयार आहेत. माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज लाईक करायला, शेअर करायला आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.